नमस्कार, स्वाद घरच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला दिवाळी आनंदाची, सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो. आज आपण बनवणार आहोत टाळ्याला न चिकटणारे, जिभेवर विरघळणारे डाळीचे पिठाचे लाडू. बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे 250 ग्रॅम मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 200 ग्रॅम पिठी साखर, 125 ग्रॅम तूप, 1 चमचा वेलची पावडर आणि पिस्ते. आता आपण डाळ भाजून घेणार आहोत. मी इथे कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. जाड बुडाची कढई घ्यायची असते. हे आता आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. डाळ ही सतत हलवत राहायची आहे, ही लागली नाही पाहिजे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची. मंद आचेवरच करून आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. हे पहा, कलर पण चेंज झालेला आहे. बारीक त्याला स्पॉट दिसत आहेत तुम्हाला चॉकलेटी कलरचे. आपली डाळ आता भाजून झालेली आहे. हे आपण आता काढून घेऊया. ही थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. डाळ आता आपली थंड झालेली आहे. मी आता मिक्सरमध्ये वाटून घेते. थोडी थोडी करून वाटून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपण असं बारीक रवाळ पीठ करून घ्यायचं आहे. एकदम पीठ करायचं नाही आहे, रवाळ ठेवायचे, म्हणजे आपले लाडू छान होतात आणि टाळ्याला चिकटणार नाहीत. अशा पद्धतीने आपण सर्व पीठ तयार करून घेणार आहोत. इथे मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तूप घालून घेऊयात. प्रथम अर्धच तूप घालून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण पीठ घालून घेऊयात. हे मंद आचेवरच एकदम करायचं आहे. याला भाजायला जास्त वेळ लागतो.
सतत हलवत राहायचं आहे. आपण आता यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. आता आपण हे चांगले भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. आपण आता राहिलेलं सर्व तूप घालून घेऊया. आता अजून ते व्यवस्थित भाजलं गेलेलं नाहीये. आपल्या पिठाला छान भाजलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया, त्यामुळे चांगलं फुललं जातं आणि रवाळ पण होतात लाडू. मी अजून एकदा पाण्याचा शिपका मारून घेते. हे पहा, हे चांगलं फुललं जाते. आपण आता हे मिश्रण एका परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. आपलं आता ह्या पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे पूर्ण थंड करून घेणार आहोत. नंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. हे पहा, आता आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आपण आता यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. ही 200 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. हे आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण वेलची पूड घालून घेऊया आणि सुगंध छान येतो. तुम्ही घातली तरी चालेल किंवा नाही घातली तरी चालेल, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे आहे. हे पहा, छान आपला आता गोळा झालेला आहे. आपण आता लाडू बनवून घेऊया. आपण आता लाडू वळून घेऊयात. हे पहा, हे असं गोल करायचं. छान त्याला चमक पण आलेली आहे. हे पहा किती छान झालेत. अशा प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊयात. डाळीच्या पिठाचे लाडू तयार आहे. हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. स्वाद घरच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत जातील. Thank you.